सगळीकडे आनंदी आनंद वातावरण झालं. राम आले, राम आले, राम आले. आणि जेव तो आपल्या गर्दी करू लागले की मला रामाला बघायचं, मला रामाला बघायचं, मला लक्ष्मणाला बघायचं, मला सीता मातेला बघायचं. अशी गर्दी झाली. भगवान त्या ठिकाणी एक लीला अशी करतात की अनेक रूप भगवान रामचंद्र प्रभूंनी घेतले आणि प्रत्येकाला भेटले, त्यांच्या त्यांच्या मानाप्रमाणे भेटले. कोणी समवयस्क असतील तर त्याला हृदयाला लावून घेतलं, काही म्हातारे असतील तर त्यांना त्यांच्या डोक्यावर पायावर डोकं ठेवलं, नमस्कार केला, छोट्या लेकरांना कुरवाळलं. अशा अनेक भगवान सगळ्यांना ज्या ज्या पद्धतीनं ज्यांचं जसं वय असेल त्या त्याप्रमाणे त्यांचा आदर भगवंतांनी केलेला आहे. अशी प्रकारची अलौकिक लीला भगवंतानं केलेली आहे. तिथे केल्यानंतर वशिष्ठ महामुनी वगैरे म्हणतात, आता राज्याभिषेक करायचा आहे. आणि मग ते राज्याभिषेकाची तयारी झाली. भगवान रामचंद्र प्रभूला सिंहासनावर आरूढ केलेलं आहे. वामभाग पानो, त्या वामभागाला सीताजी आहे. आपण जे नीलांबुज श्यामल कोमलांगम सीता
समारोपित वामभागम.
आणि मग अधिकार संपन्न ब्राह्मण आहेत, त्यांनी गंध गंध लावलेला आहे भगवंताला. स्वस्तिनिंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. प्रभु रामचंद्र भगवान की राजा राम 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 सीता
राम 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 राजा राम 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 सीता राम राम
राजा राम राम राम
सीता राम राम राम
राजा
राम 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 सीता राम राम राजा राम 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 सीता राम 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 सीता राम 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 राजा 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 राम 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 सीता राम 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 चंद्र भगवान की जय.
बोला बोला. प्रभु स्वर वाढला आहे. स्वर देत जा म्हणजे लक्षात येईल. भगवान राजी झालेले आणि सगळीकडे आनंदी आनंद निर्माण झाला. वेद स्तुती करतायत. भगवान महादेव आले, अनेक देव आले, भगवंताचं स्तवन करू लागले. आणि बराच काळ निघून गेला, 6 महिन्याचा काळ निघून गेला. जे आपल्याबरोबर आणलं होतं सगळ्यांना, भगवान म्हणतात आता हे यांना यांना.